आज आपण राजदरबारामध्ये आता उभे आहोत. आपण राजसदरेवरचा मंडप आणि राजदरबारातला हा मंडप, उद्या येणाऱ्या शिवभक्तांची पाऊस आला, काही आला तरी त्यांची दुरावस्था होऊ नये म्हणून हा कापडी प्लास्टिकच्या ह्याच्याने आच्छादन केलेला मंडप आहे. आणि वरती राज सदरेवरचा जो काय मंडप आहे त्याला आणखीन वेगळा कापड टाकून तो व्यवस्थित झाकण्यात येईल की उद्या जर किती पाऊस पडला तरी त्या आतमध्ये येणार नाही. त्यानंतर की आम्ही येणाऱ्या शिवभक्तांची महाप्रसादाची व्यवस्था, त्यांची शौचालयाची, आंघोळीची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याचे चार चार फिल्टर बसवलेले आहेत, पाच पाच टाक्या आम्ही बसवलेल्या आहेत की जेणेकरून यावेळेला भरपूर पाणी आहे, ती व्यवस्था केलेली आहे. आणि मग होळीचा माळा असेल, ते अगदी जगदीश्वरांच्या पर्यंत असेल, शिरकाई देवीपासून या सगळ्या देवदेवतांची गडपूजनासहित संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा उद्यापासून सुरू होणार आहे. उद्या सकाळपासून ते परवा सकाळपर्यंत हे विविध अंगाचे कार्यक्रम होतील. आणि 9 तारखेला बरोबर 9 वाजता ह्या प्रकाश स्वामींच्या आणि इतर जे येणारे त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून उद्घोषामध्ये हा कार्यक्रम पार पाडला जाईल. आणि मग शिवाजी महाराजांच्या मूर्तींची मिरवणूक <clears throat> पालखीमधून होऊन ती राजदरबारापासून ते जगदीश्वराच्या मंदिरापर्यंत, ते त्यांच्या समाधीपर्यंत जाईल आणि तिथं मग सांगता होईल.
सकाळी 9 वाजल्यापासून कार्यक्रमाला सुरुवात होईल. उद्या सकाळी शिरकाई देवीची पूजा करून, तिची गडदेवता आहे, तिची स्थापना, तिच्या मुखवट्याची स्थापना करून तिथनं मग आमच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्यानंतर जगदीश्वराचा अभिषेक असतो. जगदीश्वर अभिषेकानंतर वाडेश्वराचा अभिषेक असतो. हे अभिषेक चालू झाल्यानंतर संध्याकाळी 4च्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांची तुला होईल. तुला झाल्यानंतर रात्री संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान गोंधळाचा कार्यक्रम आहे आणि गोंधळाचा कार्यक्रम झाल्यानंतर रात्र शाहिरांची हा कार्यक्रम आम्ही सादर करणार आहोत. पूर्ण रात्रभर हा शाहिराचा कार्यक्रम होईल आणि सकाळी ध्वजारोहण होऊन महाराजांच्या पालखीचं प्रस्थान शिरकाई देवीचं दर्शन घेऊन आपल्या नगरखाल्यासमोर जो मोठा ध्वज आहे त्याच्यावर ध्वजारोहण होईल आणि ध्वजारोहण झाल्यानंतर महाराजांचा राज्याभिषेक हा मेघडंबरीसमोर होऊन तिथून मग छत्रपती शिवाजी महाराजांची शाही मिरवणूक जगदीश्वर दर्शनाला जाईल आणि तिथं कार्यक्रमाची सांगता होईल.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या 1st News Marathi ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.